हॅलो फॅमिली, आज चौथा श्रावणी सोमवार आहे आणि शेवटचा. आता श्रावण संपलाय. श्रावण महिना कसा आला कसा गेला इतका फास्ट काही लक्षातच आलं नाही. आणि कंटिन्यू पाऊस आहे, सकाळपासून आज पाऊस येतोय. तर आज फराळाचं चालू आहे, बघू शकता तुम्ही साबुदाणा वडे बनवतोय. आणि इथे आहे कोशिंबीर, बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. हे बघा, गरमागरम साबुदाणा वडे, कोशिंबीर. इथं छोले भिजवलेत संध्याकाळच्या उपवास सोडायला बनवायला काहीतरी. आणि मस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे चालू आहे. बाहेर रिमझिम पाऊस पडतोय. तुमचं झालंय का फराळाचं? आणि शक्यतो खिचडी नाही, पण साबुदाण्याचे वडे आज केले, सोनूलाही खायचे होतेच. अरे बापरे. तर अशा पद्धतीने मस्त कुरकुरीत साबुदाणा वडा, काकडीची कोशिंबीर इकडे चालू आहे फराळाचं.
नऊशे रुपये होतील म्हणले ते स्टार मध्ये.
दीदीचं,
चालेल चालेल.
दीदी पण फराळाचं करतीये, सोनूही करतोय वडे.
मग आपलं मग ते काचेचे पण जरा टाका ना फ्रेम जरा.
आणि मी त्यांना तळून दिले आणि आता म्हटलं मी पण घेतीये गरम गरम. या तुम्ही पण फराळाचं करायला.